तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या घरात शांतपणे कोपऱ्यात उभा असलेला फ्रीज संपूर्ण कुटुंबाचा कर्दनकाळ ठरू शकतो? जळगाव जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात घडलेली ही घटना ऐकून तुमचाही थरकाप उडेल आणि डोळ्यात पाणी येईल, कारण इथे फक्त एक दुर्घटना घडली नाही, तर एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा भयानक अंत झाला आहे. जळगावच्या त्या शांत गावात मंगेश, त्याची पत्नी रेश्मा आणि त्यांची दोन लहान मुले अनय आणि आरवी असे एक सुखी कुटुंब राहत होते. मुलांच्या किलबिलाटाने आणि मंगेश रेश्माच्या कष्टाने ते घर नेहमी गजबजलेले असायचे. पण नियतीला हे सुख कदाचित बघवले नाही. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या घरातील जुना फ्रीज विचित्र आवाज करत होता. कधी मोटर जोरात वाजत होती, तर कधी वायरिंगमधून जळका वास येत होता. पण कामाचा व्याप आणि पैशाची अडचण यामुळे मंगेशने त्याकडे थोडे दुर्लक्ष केले आणि उद्या बघू म्हणत ती गोष्ट टाळली. पण दुर्दैवाने तो उद्या त्यांच्या आयुष्यात कधी उगवलाच नाही. त्या रात्री सर्वजण नेहमीप्रमाणे जेवण करून मुलांचे लाड करून झोपी गेले होते. मध्यरात्री गाव शांत असताना अचानक त्या फ्रीजच्या कॉम्प्रेसरचा प्रचंड स्फोट झाला आणि क्षणार्धात घरात आगीचे लोळ उठले. पण त्याहीपेक्षा भयानक होता तो त्यातून निघालेला विषारी धूर, ज्याने झोपेतच त्या कुटुंबाचा श्वास रोखला. स्फोटाच्या आवाजाने किंवा धुराच्या वासाने रेश्माला जाग आली असावी. तिने मंगेशला उठवण्याचा आणि मुलांना वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला असेल, पण विषारी वायू आणि आगीच्या ज्वाळांनी त्यांना बाहेर पडण्याची संधीच दिली नाही. घराचे दरवाजे बंद असल्याने आणि धुरामुळे काहीच दिसत नसल्याने ते चौघेही त्या चार भिंतींच्या आतच तडफडून शांत झाले. बाहेर कुणालाच काही ऐकू गेले नाही आणि आतला आक्रोश आतच विरून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा नेहमीप्रमाणे अंगणात मुलांचा खेळण्याचा आवाज आला नाही, तेव्हा शेजाऱ्यांनी दरवाजा उघडला आणि समोरचे दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. जिथे कालपर्यंत मुलांचा हसण्याचा आवाज घुमत होता, तिथे आता फक्त काळाकुट्ट धूर आणि चार निष्प्राण देह पडले होते. अनय आणि आरवी आपल्या आईवडिलांच्या कुशीतच कायमचे झोपी गेले होते. हे दृश्य पाहून दगडही पाझरला असता. संपूर्ण गाव जमा झाले. प्रत्येकाचे डोळे पाणावले होते, कारण एका छोट्याशा इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या बिघाडाकडे केलेलं दुर्लक्ष इतके महागात पडेल याचा कुणी स्वप्नातही विचार केला नव्हता. जेव्हा त्या चारही जणांची अंत्ययात्रा निघाली, तेव्हा आकाशानेही अश्रू ढाळले असावेत. एकाच वेळी एकाच घरातून चार अर्थी उठताना पाहून गावातील प्रत्येकाचे काळीज तुटले. तिथे उरले होते फक्त एक रिकामे घर, जळके सामान आणि एक न संपणारी शांतता.
या घटनेने आपल्याला एकच धडा दिला आहे की घरातील कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूचा, विशेषतः फ्रीजचा आवाज बदलला, वायरिंग जुनी झाली किंवा थोडासाही जळका वास आला तर त्याकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. कारण तुमचे थोडे पैसे वाचवण्याच्या नादात तुम्ही तुमच्या अनमोल माणसांचा जीव धोक्यात घालत आहात. मंगेश आणि रेश्माचं कुटुंब आता परत येऊ शकत नाही. पण त्यांची ही शोकांतिका ऐकून तुम्ही सावध झालात तर कदाचित दुसऱ्या कोणाचे प्राण वाचू शकतील. म्हणूनच मित्रांनो, आजच आपल्या घरातील उपकरणांची तपासणी करा आणि सुरक्षित राहा. कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते एका छोट्याशा चुकीमुळे संपायला नको.